नमस्कार YT family, आज डब्याला काय बनवावं ही सिरीज लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित होणार आहे. म्हणजे 7 दिवस 7 रेसिपीज आपण डब्याच्या पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये मोठी मुलं असतात पहा, जॉब करणारी, तसेच आपल्या हसबँडच्या डब्याला, आपल्या हसबँडचा डबासुद्धा आपण सलग 12ही महिने देत असतो. तसेच काही घरात मोठी मुलं आहेत, जबाबदार, कर्तृत्ववान, ती 12ही महिने जॉब करत असतात. ह्यांनाही रोजच्या रोज सकाळचा डबा द्यावा लागतो. म्हणून आपण काही डब्याची सिरीज सुरू करणार आहोत. तर कितीक लोकांना ही आज डब्याला काय ही सिरीज पाहायला आवडेल? 7 दिवस आपण 7 रेसिपी बनवणार आहोत डब्याच्या. मला कमेंट सेक्शनमध्ये लवकर कळवा कितीक लोकांना ही सिरीज पाहायला आवडेल.